Live 24 तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
kolhapurloksabha महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय यांचा उमेदवारी अर्ज भरण्याचा हजारो कार्यकर्ते आता या कलेक्टर ऑफिसकडे जात आहेत. त्यांना आपण आता त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. सर, काय सांगाल की प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ तुम्ही आलेला आहात आणि काय वाटतंय संजय मंडलिक?
माननीय खासदार आपले धनंजय महाडिक साहेब तसेच आपले दक्षिणचे लाडके आमदार अमोल महाडिक साहेब यांच्या माध्यमातून ग्रामपंचायत पाचगावमधून आम्ही सगळे कार्यकर्ते इथं जमलेलो आहे. त्यामुळे संजय मंडलिकना आमचा मुन्नासाहेब असल्यामुळं आणि अमोलसाहेब असल्यामुळं तसेच शौमिका महाडिक यांच्यामुळे पूर्ण पाचगावचा पाठिंबा हा मंडलिक साहेबांना असणार आहे.
प्रचाराची धुरा महाडिक साहेबांच्यावरती
केलं आहे की यावेळी पूर्णपणे आपण मंडलिक साहेबांच्या मागे लावायचे आहे.
तुम्ही कोल्हापूरचं व्हिजन घेऊन कोल्हापूरचे काय प्रलंबित प्रश्न कोणते आहेत आणि जे सोडवणं गरजेचं आहे आणि मोदींच्या विषयी तुम्हाला काय वाटतं?
ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात भरपूर समस्या आहेत ज्या राहिलेल्या आहेत आणि त्याचा काम पूर्ण करण्याचं काम हे मंडलिक साहेबांनी केलेलं आहे. जसं मुन्ना साहेबांच्या माध्यमातून बरेच कामं झालेले आहेत, अमोल साहेबांच्या माध्यमातून बरेच कामं झालेले आहेत. यामध्ये म्हणावं गेलं तर आता ज्या तुम्ही मगाशी विचारलं की मागच्या वेळी मुन्ना साहेब आणि मंडलिक साहेबाला वेगळं होतो म्हणून आम्ही विरोधक होतो, आता आम्ही एकत्र आहे, त्यामुळे आम्ही एकत्र त्यांच्या मागं राहणार आहे.
तर या ठिकाणी अनेक कार्यकर्ते गांधी मैदानावरती जमलेले आहेत की काय वाटतंय की राधानगरी तालुक्यातून तुम्ही आलेला आहात की राधानगरी
आमच्या राधानगरी तालुक्यातून आम्ही आंबेडकर साहेबांचे कार्यकर्ता आहे. 100% मंडलिक साहेबांना पूर्ण आमचा पाठिंबा आहे. अगदी तळागाळापासून अगदी वरपर्यंत सगळीकडे चर्चा आहे की यावेळी मंडलिक साहेबांना मदत करायचीच, कारण वरून आणि सगळीकडून आता सगळे म्हणजे आमचे नेते मंडळी सगळे एकच आहेत आणि त्यामुळं मंडलिक साहेब हे 100% चांगल्या मताधिक्यानं निवडून येणार अशी आम्ही तुम्हाला राधानगरी तालुक्याच्या वतीने ग्वाही देतोय.
मंडलिक साहेबांना कोणत्या मुद्द्यावरती तुम्ही मतदान करणार राधानगरी?
मंडलिक साहेबांची कामं बऱ्यापैकी झालेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांना मतदान देणार.
कोणत्या मुद्द्यावरती मतदान करणार?
पाणी म्हणजे तलाव साठा वगैरे त्यांनी 4-5 ठिकाणी केला आहे आंबेडकर यांच्या माध्यमातून, त्याच्यामुळे आम्ही त्यांना निवडून देणार.
माणसाच्या नावाने भ्रष्टाचार साधा डाग राहिला नाही. माणूस एकदम स्वच्छ आणि निर्मळ मनाचा आहे आणि त्यांच्या पाठीमध्ये त्यांच्या वडिलांची पण काय परिस्थिती आहे, आप की बार 407 पार. त्यामुळे 101% संजय मंडलिक हा कोल्हापूर जिल्ह्याचा खासदार होणार, होणार म्हणजे होणार, यात काही तिळमात्राची शंका नाही.
एकंदरीत ग्रामीण भागातून जे कार्यकर्ते आले त्यांनी निर्धार केलेला आहे की संजय दादांना पुन्हा खासदार करण्याचा. कॅमेरामॅन बसवराज कोरेसह मी समाधान मतुगडे, कोल्हापूर.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.